कोल्हापूरमध्ये घरकाम करणाऱ्या महिलेकडून चार लाख पंच्याण्णव हजार नऊशे पन्नास किमतीचे चोरीचे दागिने हस्तगत, गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर हरिपूजापुरम नागाळा पार्क येथे आशिष अंबादास देशमुख हे आपल्या कुटुंबियांसह राहत असून त्यांच्या घरामध्ये दहा तोळे वजनाचे सहा लाख एकोणसाठ हजार सातशे पन्नास रुपये किमतीच्या दागिन्याची चोरी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने केल्याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करण्याबाबत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार अमित सरचे यांनी गोपनीय माहिती दिली.
आशिष देशमुख यांच्या घरातील चोरी ही आठ वर्षापासून त्यांच्या घरात कामास असलेली महिला सिद्धवा लिंगाप्पा गरगद वय चाळीस सध्या राहणार नागाळा पार्क हिनं केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगाने महिला अंमलदार यांच्याकरवी सदर महिलेस ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने चोरी केली असल्याचा संशय बळवल्याने व तिच्या राहत्या घराची झडती घेतली असता तिचे घरामध्ये चोरीस गेलेल्या सोन्याच्या पाटल्या जोड एक, सोन्याचे बिलवर नग चार, सोन्याचे टॉप्स एक जोड असा एकूण चार लाख पंच्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचे दागिने मिळून आले. सदरचे दागिन्याबाबत चौकशी केली असता तिने आशिष अंबादास देशमुख यांच्या घरातीलच चोरलेली असल्याची कबुली दिली. सदर महिला सिद्धवा लिंगाप्पा गरगद वय चाळीस राहणार मूळ पत्ता बेडसूळ तालुका सौंदत्ती सध्या राहणार नागाळा पार्क हिला चोरीच्या दागिन्यासह पुढील तपासकामी शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर केला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, विलास किरोळकर, Sanjay Padwal, Balaji Patil, A H T U शाखेकडील महिला पोलीस अंमलदार तृप्ती सोरटे, प्रज्ञा पाटील व चालक हंबीर अत्तिगरे यांनी केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.